मित्रांनो, ज्या नंदीला बघण्यासाठी बऱ्याचसा वेळ वाट बघत होतो, इथे जेमतेम पंधरा ते वीस मिनिटं झालं बघत होतो, तो नंदी थोड्याच वेळानंतर येत आहेत. म्हणजे समजलं असेल सर्वांचा लाडका ट्रिपल हिंद केसरी तसेच महान भारत केसरी विंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक येतोयच. समोरच शुभम दादा पण आलेला <laughs> आणि हसतोय बघ. शुभम दा, गौरव दा, नियोजनाचे दोन्ही भाष्य आपल्याला बघायला भेटतील. हे बघा, दोन्ही नियोजनाचं भाष्य आज आलेले आहेत देवीचं दर्शन घेऊन. ए दर्शन झालं ना बरोबर? एकदम ओके मध्ये आहे सगळं. भाऊ येत होतो रे, नाही जमला तिथे, गाडीच नव्हती. दादा बरं ना? हो दादा. मित्रांनो, आपला मैदान रिपोर्टर म्हणजे आपला तुषार शेठ पण आलेला आहे. तर आता आपण जाणार आहोत मथुरला, जिथं बांधताना तिथं. मित्रांनो, मथुर फॅन पण चालले आणि मला थांबत पण नाही. मित्रांनो, जाम फास्ट पलत पलत येल्या. आता माहित ना अजून कुठं बांधतात. मथुर महबूबची जोडी आपल्याला बघायला भेटतं आणि सोबत आपला तुषार तुम्हाला बोलाय. चला, लय धावत धावत आल्या. तुम्हाला मथुर बघायचा होता ना, दाखव दाखवतोय मथुर. अजून बकासूर पण आला नाही आणि बकासूर आल्याच्या नंतर बकासूरला पण दाखवीन. आणि इकडं नक्कीच आपला विमान पण आहे, दाखवलं अगोदर. आलाय मथुर मैदानामध्ये, मस्त एकदम हारबीर घालून आणलेलं आहे, एकदम कडक लुकिंग.
सगळे एकदा आले.
तुषार शेठ धुमाल बाबा, काय थोडासा लेट झालं यावेळेस.
थोडस लेट झालं पण असू दे.
हा काय नाही, आज बाई रात्रीपासून बाई वस्तीला आहे बाई.
सूरज लवकरच आलाय आज, सकाळीच भरलाय दादा.
मित्रांनो, मथुर उतारतोय. इकडे शुभमदा, गौरवदा सगळी जण आलेले आहेत.
चालू केला तर आता पडलाच पहिला.
मित्रांनो बघा कसं आहे, एकदम आरामात शिस्तीन उतरतोय आपला मथुर एक हजार एक. मित्रांनो, हो वाट बघत होती सगळी जण ज्या क्षणाची, तो क्षण आलाय. मथुर मैदानामध्ये आलेला आहे. आपण राहुल दादांना विचारलेलं होतं पण तेव्हा नियोजन झालं नव्हतं, पण राहुल दादा लाईव्ह येऊन संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला एक त्यांनी चांगली गुड न्यूज दिली आणि त्याच्यानंतर आपल्याला मथुर बघायला भेटतं मैदानामध्ये. फायनली मथुर मैदानामध्ये आलेला आहे आणि बघायला लगेच गर्दी खूप सारी होणार आहे लगेच. हम्म.
नाव काय रे गावाला? कारले का बहिरगाव ना?
ना वेहेरगाव वे आई एकविरा, आई एकविरा केसरी दोन हजार पंचवीस.
मैदानाला नाव काय? बॅनरवर काय नाव आहे? नाही नाही, गाव गाव काय दिलंय बॅनरवर नाव?
बॅनरवर गावाचं नाव नाही बघितलं, पण वेहेरगाव आहे. वेहेरगाव, वेहेर, वेहेरगाव, वेहेर ना, वेहेर.
विहीरगाव, विहीरगाव.
हा तेच बोललो मित्रांनो. बघा कशी फिटनेस आणि अजून जागा चांगल्या ठिकाणी मस्त आरामात बाबा. फायनली मित्रांनो मथुर एक हजार एक हा आलेला आहे मैदानामध्ये. टोचन दिला रे मथुर आले मैदानामध्ये. शुभम दादा, दादा लाईव्ह येऊन सांग सगळ्यांना सांगितलं होतं की नक्कीच मथुर येणार आहे आणि मथुर फायनली मैदानामध्ये आलेला आहे. दादा काय सांगशील, नियोजन वगैरे कसं काय केलं आहे?
पाटील अडवली कल्याण यांचा महान भारत केसरीचा मानकरी हिंद केसरी मथुर सुद्धा
आहे नियोजन केलंय दादांनी, बघूया आता कसं काय.
गट वगैरे कोणचा?
मैदानामध्ये दाखल झाला.
गट सत्तावीस मध्येच पडणार आहे, जे आपलं नाव निघालंय तिथंच पडणार.
ओके, म्हणजे सत्तावीस गटामध्ये आपल्याला मथुर पलताना तास दोन नंबर तास.
दोन नंबर.
आणि नक्कीच मित्रांनो अजूनपर्यंत सस्पेन्समध्ये ठेवले दादांनी पैरा, तर बघूया कोण निघते.
हा, दोन मिनिटं.
तुम्हाला तर माहीतच आहे. कमेंट सेक्शनमध्ये सांगा नक्की कोण असणार आहे पैरा.